कर्जमाफीबद्दल आतापर्यंतची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज समोर आल्या. 1.5 लाख रुपयापर्यंतचे कर्ज माफ करणार असं मुख्यमंत्र्यांनी आता कबूल केलं आहे. आता फक्त या 5 अटीवर कर्जमाफी होणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, महाराष्ट्र शासनाचा हा GR देखील बळीराजाला साथ मदतीचा हात मंत्रिमंडळाचा निर्णय देखील या ठिकाणी झालाय. परंतु या 5 अटीवर आता मुख्यमंत्र्यांनी आता कर्जमाफी करण्याचं ठरवलंय. कर्जमाफी करणार, परंतु या 5 अटीवर होणार. पहा, कर्जमाफीबद्दल सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आता समोर आली आहे. अखेर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कर्जमाफी या शब्दावर तोंड उघडले आहे. त्यांनी स्पष्टपणे आता कर्जमाफी करण्यासाठी एक समिती सुद्धा या ठिकाणी नेमल्याचं या ठिकाणी सांगितलंय. त्यामध्ये आता 5 अटीवर कर्जमाफी करणार असल्याचं सांगितलंय. मग आता नेमकं कोणकोणत्या शेतकऱ्यांचे कर्ज माफ करण्यात येणार आहे? आता बघा शेतकरी मित्रांनो, सरसकट सर्व शेतकऱ्यांचे कर्ज आता माफ होणार नाही. फक्त काही ठराविक शेतकऱ्यांचे कर्ज आता सरकारच्या माध्यमातून माफ केलं जाणार आहे. काल पत्रकारांनी मुख्यमंत्र्यांना विचारलं की नेमकं कोणकोणत्या शेतकऱ्यांचं कर्ज तुम्ही माफ करण्यात येणार आहे. त्यावेळी मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी नेमकं काय म्हणालेत, मुख्यमंत्री काय म्हणालेत नक्की ऐकायचं आहे. यामध्ये बघा, सर्वात पहिल्यांदा 2021 पासून 2025 म्हणजेच आताच्या वर्षापर्यंत ज्या ज्या शेतकऱ्यांनी शेती पिकासाठी कर्ज काढलंय त्यापैकी फक्त याच शेतकऱ्यांचे कर्ज माफ करण्यात येणार आहे. त्यामधील पहिला जो शेतकऱ्याचा प्रकार आता मुख्यमंत्र्यांनी सांगितलाय तो म्हणजे नियमित कर्ज जे जे शेतकरी भरतात, म्हणजे आतापर्यंत ज्या ज्या शेतकऱ्यांनी थकीत कर्ज अजिबात बँकेचं ठेवलं नाही, म्हणजे रेग्युलर कर्ज भरणाऱ्यांना एक विशेष सवलत पहिल्यांदा यामध्ये देणार असल्याचं त्या ठिकाणी सांगितलंय. म्हणजे जर आतापर्यंत 5 लाख कर्ज तुम्ही शेती पिकासाठी जर त्या ठिकाणी बँकेतून तुमच्या जर काढला असेल आणि त्यामध्ये जर व्यवस्थित तुम्ही त्या ठिकाणी भरलं जर असेल तर त्यांच्यासाठी ते नाराज होऊ नयेत म्हणून पहिल्यांदा त्यांना 25,000 रुपयापर्यंत त्यांना सूट देण्यात येणार असल्याचं सांगण्यात आलंय. त्यानंतर पुढचा सगळ्यात महत्त्वाचा निर्णय घेतलाय तो म्हणजे बघा शेतकरी मित्रांनो, मुख्यमंत्र्यांनी आता पहिल्यांदाच 1.5 लाख रुपयेपर्यंतची कर्जमाफी करणार असल्याचं तोंड उघडलंय. त्यामुळे सर्वांनी काळजीपूर्वक बघा, कारण या 5 अटीवर आता शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार आहे. त्यामुळे तुमचा महत्त्वाचा 2 मिनिटांचा वेळ आता यासाठी द्या. तुम्ही शेती पिकासाठी जर कोणत्याही बँकेतून जर कर्ज काढला असेल तर मुख्यमंत्र्यांनी महत्त्वाच्या अटी दिलेत. या 5 अटीनुसारच आता तुमचे कर्जमाफ होणार आहे. त्यामुळे सर्वांनी या 5 अटी कोणत्या आहेत लक्ष देऊन ऐकायचं आहे.
आता बघा या ठिकाणी शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर शेती पिकासाठी 2021 ते 2025 या 5 वर्षाच्या कालखंडात जर शेती पिकासाठी 1.5 लाखांच्या वरती, बघा सर्वांनी लक्ष देऊन बघा, आता तुम्ही शेती पिकासाठी 5 वर्षामध्ये मागील जर 1.5 लाखांच्या वरती जर कर्ज काढून ठेवले असेल तर मात्र तुम्हाला ते स्वतःलाच भरावे लागणार आहे. कारण शेतकरी मित्रांनो, सर्वांनी या ठिकाणी एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, तुम्ही 2021 पासून 2025 पर्यंत म्हणजे आतापर्यंत जर 5 लाख त्या ठिकाणी 10 लाख एवढी रक्कम जर शेती पिकासाठी कर्ज काढून तुम्ही ठेवले असतील तर ते सरकार तुमचे कर्ज आता भरणार नाही, तुम्हाला स्वतःच ते त्या ठिकाणी कर्ज भरावं लागणार आहे. निवडणुकीच्या आधी सरकारने त्यांच्या जाहीरनाम्यात शब्द दिलेला आहे, फक्त शब्द तो दिलाय म्हणजे 1.5 लाख रुपयांची फक्त तुमची कर्जमाफी करणार आहे आणि 1.5 लाख रुपयांच्या वरती जी काय रक्कम आहे ती तुम्ही शेती पिकासाठी कर्ज म्हणून जी काय रक्कम तुम्ही त्या ठिकाणी काढल्या तर ती तुम्हाला स्वतःलाच भरावी लागणार आहे.